नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त मराठी चारोळ्या बघणार आहोत. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, रविकिरणाने मिटला अंधार, उजाडली स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारतमातेला वंदन करुनी करीतो मी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात. आला हो आला दिवस हा सोन्याचा, चला साजरा करू सोहळा स्वातंत्र्य दिनाचा. तिरंगा अमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. झेलल्या स्वातंत्र्यवीराने गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. तीन रंगांचा शोभतो तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा, अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्यांची गाथा. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. किती आक्रोश तो झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, सडा पडला मृतदेहाचा तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे. भारत माता की जय. धन्यवाद.